Chinese recipe कोणाला आवडत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तर आज आपण पाहणार आहोत Chinese recipe, ती ग्रेव्ही मंचुरियन रेसिपी. घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत करता येणारी झटपट होणारी अशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पाहूया रेसिपी. मंचुरियन बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे कोबी. हा किसून घेतलेला आहे बघा, मी किसणीवरती बारीक किसून घेतलेला आहे. आणि यामधले जे पाणी असतं एक्स्ट्रा ते आपल्याला असं पिळून काढून टाकायचं आहे आणि असं सुका आपल्याला कोबी करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मंचुरियन जे बॉल असतील ते व्यवस्थित होतील. असं करून पाणी काढून मी एक वाटी कोबी झालेला आहे बघा, तो किसून घेतलेला आहे, तो एक वाटी झालेला आहे, पाणी काढून घेतलेलं आहे पूर्ण. त्यानंतर बारीक चिरलेली गाजर घेतलेली आहे. गाजर तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा बारीक चिरून घेतला तरी चालेल, आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता कमी जास्त. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 घेतलेले आहेत बारीक चिरून. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे लसूण. लसूण 6 ते 7 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहे. आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे अर्धा. आणि हा कांद्याच्या पातीचा आहे कांदा, ते 3 ते 4 बारीक कांदे आपण कापून घेतलेले आहे. आणि कांद्याची पात कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. नंतर आल्याची पेस्ट घेतलेली आहे, आल्या लसणाची पेस्ट 1 चमचा. इथे रेड चिली सॉस हे 2 चमचे घेतलेले आहे, हे मार्केटला तुम्हाला मिळतील red chilli sauce, soya sauce. आणि सोया सॉस घेतलेला आपण 1 चमचा. आणि आता इथे घेतले मी बघा मैदा, हे मोठे 2 चमचे घेतलेले आहे मैदा. आणि त्यानंतर घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर, हे घेतलेलं आहे मोठे 3 चमचे. 2 चमचे मैदा असेल तर 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आता आपल्याला हे पीठ चांगले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळ्या मिश्रणात, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. आणि चांगले व्यवस्थित बॉल होतात की नाही ते बघायचं आहे. जर समजा बॉल होत नसतील तुमचे याचे, म्हणजे मंचुरियन होत नसतील असे करून बघायचे, तर आपल्याला मैदा नाही घालायचा आहे. पुन्हा जर वाढवायचं असेल तर पुन्हा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घाला. हे बघा, जर असे होत नसतील समजा तर तुम्ही 1 चमचा पुन्हा कॉर्नफ्लॉवर घाला. आता मी इथे परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, तर कधी कमी जास्त होऊ शकतं. आणि हलक्या हाताने आपल्याला असे मंचुरियन करून घ्यायचे आहेत सर्व. आता बघा तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता हे आपण गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेणार आहोत व्यवस्थित. पहिला गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे, नंतर आपल्याला तो मीडियम करायचा आहे. आणि आपल्याला 2-3 मिनिटांसाठी झारा लावायचा नाही, नाहीतर ते जे मंचुरियन असतील ते कुस्करतील, म्हणून पहिला आपल्याला झारा लावायचा नाही. 2 मिनिटांनंतर नंतर आपल्याला लावायचं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हे गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. हे बघा असे गोल्डन ब्राऊन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ते आपण काढून ठेवू आणि असे सर्व तळून घेऊ.
हे बघा, हे सर्व तळून झालेले आहेत. आता आपल्याला हे 5 मिनिटं पुन्हा थंड होऊ द्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर 5 मिनिटानंतर पुन्हा हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तरच ते व्यवस्थित क्रंची कुरकुरीत होतात. हे मंचुरियन बॉल असतात ते आपले व्यवस्थित. हे बघा, पुन्हा मी तळून घेतलेले आहेत. आता हे बघा, व्यवस्थित आतून सॉफ्ट होतात आणि बाहेरून कुरकुरीत होतात. आता मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे बघा, आतून सॉफ्ट आहेत आणि बाहेरून कुरकुरीत. हे आता आपले मंचुरियन बॉल रेडी आहेत. आता आपण याचं ग्रेव्ही करून घेऊ. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि 2 चमचे छोटे बटर घेतलेले आहे. बारीक चिरलेला कांदा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांद्याच्या पातीचा कांदे घेतलेले आहेत 2 चिरून, बारीक चिरून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला आता हे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आल्या लसणाची पेस्ट घेतलेली आहे. सोया सॉस 4 छोटे चमचे घेतलेले आहे. त्यानंतर आपण चिली सॉस घेतलेला आहे 3 छोटे चमचे. हे बघा, आणि हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे व्हिनेगर घालणार आहोत. आता हेही तुम्हाला मार्केटला मिळेल. हे साधारण 2 छोटे चमचे आपण व्हिनेगर टाकलेलं आहे. त्यानंतर इथे टॅमॅटो केचप टाकलेलं आहे 2 छोटे चमचे, तेही व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर एकदम थोडीशीच घालायची आहे. आणि आता कांद्याची पात, आता कांद्याची पात तुम्ही कमी जास्त किती हवी तेवढी घालू शकता. साधारण मी 1 वाटी घातली आहे. त्यानंतर 1 ग्लास पाणी घालायचं आहे. हे बघा, 1 ग्लास आपल्याला पाणी लागेल. आता तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पातळ जाडसर हवी आहे त्याप्रमाणे तुम्हाला पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे बघा. आता उकळी आलेली आहे बघा. त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 4 चमचे हे घेतलेले आहे, पाणी घेतलेले आहे. आणि ते व्यवस्थित आपल्याला गुठळ्या ठेवायचे नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 4-5 चमचे तुम्ही पाणी घेऊ शकता आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे आता मिक्स झालेलं मिश्रण कॉर्नफ्लॉवरचं आपण त्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. आता बघा, हे जाडसर होतं, कॉर्नफ्लॉवरने आपली ग्रेव्ही जाडसर होते. पुन्हा मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला दाटसर पातळ जेवढी ग्रेव्ही हवी आहे मंचुरियनची तेवढी तुम्ही करू शकता. आता हे बघा, आता इथे मंचुरियन आपण बॉल टाकलेले आहेत मंचुरियन, आणि व्यवस्थित आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचे आणि 2 मिनिटांसाठी फक्त आपल्याला हे शिजून घ्यायचे आहेत की आपले ग्रेव्ही मंचुरियन रेडी आहे. हे बघा, आता आपले हे रेडी झालेले आहेत. आता इथे वरून मी कांद्याची पात टाकलेली आहे.
आपल्या डेकोरेशनसाठी. आता आपले हे रेडी झालेले आहेत. कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आता बघा ग्रेव्ही मंचुरियन आपले बॉल तयार झालेले आहेत. हे खूप टेस्टी लागतात आणि खूप झटपट होणारी आणि साधी सोपी पद्धत आहे. अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. नक्की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर मित्रांना नक्की शेअर करा. Bye bye family.